लग्नाच्या दिवशीच इन्कम टॅक्स अधिकाऱ्यानं आत्महत्या केली आहे. लग्न कर नाहीतर हुंडा प्रकरणामध्ये अडकवेन, होणाऱ्या पत्नीनं इन्कम टॅक्स अधिकाऱ्याला धमकी दिली होती आणि याच ब्लॅकमेलिंगला कंटाळून अधिकाऱ्यानं आत्महत्या केल्याचं कळतंय. साखरपुड्यातच नवरीनं प्रियकराला मिठी मारल्यामुळं हे प्रेम प्रकरण उघड झालं. लग्न कर नाहीतर हुंडा प्रकरणामध्ये अडकवेन अशा शब्दामध्ये इन्कम टॅक्स अधिकाऱ्याला या नवरीनं धमकी दिली. वाराणसीमध्ये हा साखरपुडा होणार होता. नाशिकमध्ये कार्यरत असलेला हरिकृष्ण पांडे मानसिक तणावात आहे. लग्नाच्या दिवशीच हरिकृष्ण पांडे यांनी आत्महत्या केली आहे. उत्तमनगर परिसरात गळफास लावून घेतलेला आहे. बायको होणाऱ्या युवतीकडनं सतत ब्लॅकमेल आणि मानसिक त्रास होत असल्याचं समोर आलेलं आहे. अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून सखोल चौकशी सुरू आहे.
कृष्ण पांडे हे इन्कम टॅक्स ऑफिसर होते. ते इन्कम टॅक्स कॉलनीमध्ये राहत होते. त्यांचे वाराणसी येथे त्यांच्या मूळ गावी एका महिलेशी विवाह ठरलेला होता, परंतु त्या महिलेचा विवाहबाह्य संबंध असल्यामुळे, दुसऱ्या मुलाशी प्रेम असल्यामुळे आणि ती महिला यांना मानसिक त्रास देत असल्यामुळे डिप्रेशनमध्ये जाऊन पांडे यांनी आत्महत्या केली गळफास लावून.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्या सोबत आहेत. सागर, नेमकं काय घडलंय?
वाराणसी येथे झालेल्या साखरपुड्यात नवरीने तिच्या प्रियकराला मिठी मारल्यानंतर त्याचे प्रेम प्रकरण उघडकीस आले आणि नंतरच या इन्कम टॅक्स अधिकारी असलेल्या पांडे यांना ही माहिती कळाली. याबाबत त्यांनी या महिलेला सांगितले की हे आता लग्न न करता करणं महत्वाचं आहे, पण मात्र ती लग्न करण्यासाठी ठाम होती. जर तू असं काही केलं तर तुझ्या विरुद्ध मी न्यायालयात जाईल, तुझ्यावरती पोलीस खटला दाखल करेल. या मानसिक छळातून या इन्कम टॅक्स असलेल्या अधिकाऱ्याने आत्महत्या केलेली आहे. खरं तर ही अशी घटना वारंवार नाशिकसह जिल्ह्यात घडताना पाहायला मिळते. मात्र इन्कम टॅक्स असणाऱ्या ऑफिसरने हे करणं खरं तर धक्कादायक आहे आणि आता या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हो,
याबाबत आता पोलीस पुढील तपास करत आहे.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.